नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील सालाबाद प्रमाणे श्री महालक्ष्मी यात्रेची जय्यत तयारी, परंतु प्रशासन व ग्रामपंचायतचे ढिसाळ नियोजन, दुकानदार व्यापाऱ्यामध्ये अस्वस्थता. मुंबई अहमदाबाद महामार्ग लगत पंधरा दिवस चालणारी श्री महालक्ष्मी यात्रा लाखो श्रद्धाळू भेट देत असून करोडोचा व्यवहार येथे होत असतो. परंतु प्राथमिक तयारी बघितली असता सध्याचा भयानक उकाडा बघता पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न उद्भवताना दिसत असून बोरिंग नादुरुस्त अवस्थेत असून तात्पुरता डागडुजी करून ठेवलेले दिसत आहे. त्यात पाण्याचा थेंब सुद्धा नाही. एका टँकरने सध्या तरी पाण्याची व्यवस्था, शौचालयाची नीट सुव्यवस्था नाही, दुर्गंधी कचरा, सांडपाण्याची नीट व्यवस्था नाही. आमच्या प्रतिनिधीने दुकानदारांची बातचीत केली असता जवळपास पाच हजार दुकान असून त्यांना मिळणारी सुख सुविधा अत्यंत तुटपुंजी आणि बेभरोशाचे दिसत असून त्यांना व्यवसायासाठी परवानगीसाठी फी, जागेभाडे वसुली मोठ्या प्रमाणात जास्त दरात केली जाते. यामुळे व्यापारामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित प्रशासन, ग्रुप ग्रामपंचायत विवोळवेळेचे ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधले असता बाहेरील कारण सांगून ढोबळ उत्तर मिळालेले आहे. तर येथे या यात्रेमध्ये होणारे अनधिकृत गैरकानूनी व्यवसाय, त्यांना मिळणारे अभय, नियोजनाचा अभाव, पाण्याचा अभाव, अनधिकृत मद्यविक्री आणि देवाच्या नावाने चाललेला मद्यपीचे अश्लील चाळे व गैरवर्तणूक यामुळे यात्रेस गालबोट लागत असून ही यात्रा सुरळीत व्यवस्थित व्हावी अशीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना येथील जनता करीत आहे. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.
फक्त ग्रामपंचायतने लाली पावडर लावून बोरिंगला स्वच्छ केलेलं आहे दिसून येते. महालक्ष्मी यात्रा तेवीस एप्रिलपासून सुरू होत आहे. आता हे पाण्याची मार मटन मार्केटमध्ये समस्या काय आहे?
आम्ही ग्रामपंचायतचे पावती फाडतो दरवर्षी अठराशे रुपये. नाही इकडे ग्रामपंचायत आम्हाला काही सुविधा देत नाही. पाणीची सोय नाही आहे, बाथरूमची पण सोय नाही आहे और कचरा टाकायची पण सुविधा नाही आहे. खाली पोट ग्रामपंचायत पैसे फार उघराणी करत आणि सुविधा काय देत नाही आम्हाला. पाण्याची फार तकलीफ आहे आम्हाला.
लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करून द्यावी. केलं, जिल्हाधिकाऱ्याची भेट घेतली, त्यांनाही जाऊन निवेदन दिलं, तसंच प्रांत मॅडमलाही निवेदन दिलं, तरीसुद्धा अद्याप अजून पाण्याची व्यवस्था झालेली नाही.
संडास, बाथरूम.
आहे महिलांच्या
काय पण
काय काय तिथं बघून सांग.
स्वच्छसाठी
बोला जोरा जोरात सांगा.
आम्हाला महिलांना
म्हणजे काहीच नाही असं.
काहीच नाही,
बाथरूमची काही सोय नाही.
आम्हाला महिलाच्यासाठी काय सुविधा नाही.
बाथरूम नाही, काय नाही, पाणी नाही.
पाणी नाही, संडासची सोय नाही, बाथरूम बाथरूम कुठच्याच सोय नाही असं.
रात्री जाय जायचं असेल तर आम्हाला खूप त्रास होतो.
तुम्ही.
हाँ, आपका नाम क्या?
हाँ, मेरा नाम मुनाफ कुरैशी, मैं चिंचन का रहवासी हूँ। पैंतीस साल से जतरा में आ रहा हूँ। सौ रुपया ग्राम पंचायत ले रहे थे एन ओ सी का, आज पच्चीस सौ रुपया ले रही। गए साल हमारे को पच्चीस सौ रुपया लिया एक एक ग्राम एक दुकानदार से, और वो दुकानदार को दिया पच्चीस सौ रुपया, मगर उसको ग्राम पंचायत ने हमारे को कोई सुविधा नहीं दी।
हम्म,
ना कचरा फेंकने वाले कचरा फेंकने वाले भी पैसा ले जा रहा है, पाउडर मारने को भी आ नहीं रहे, दवा मारने को भी आ नहीं रहे, और ना पानी मिल रहा है, ना हमको कुछ ग्राम पंचायत से हमारे को सुविधा दे रहे। और हमारे पास जो कुछ है वो ऐसा सोच रहे हैं कि हमारे इसी से पैसा लो, बस इनसे पैसा लो, पैसा वसूल करके बैठ जाओ।
हम्म।
ग्राम पंचायत हमारे को कोई भी सुविधा दे रही नहीं है।
तो एन ओ सी का पच्चीस सौ लेते हैं,
एन ओ सी का पच्चीस सौ रुपया लेते हैं और रोजाना बीस रुपया पावती ग्राम पंचायत ले रही।
उसके बाद
और जो कुछ है बोलेगा भाई ये एन ओ सी का पैसा दो, ये हमारा रोजाना पैसा बीस रुपया पावती देना ही पड़ेगा, ऐसा करके शाम को वसूल करके ले जाते बीस रुपया अलग से। ग्राम पंचायत कोई सुविधा दे नहीं रही। गए साल मैंने ऑब्जेक्शन उठाया तो खाली दो टाकी लाके रख दी और बोला कि भाई ये कल से पानी आएगा, मगर वो पानी भी नहीं आया ना टाकी भी वापस लेके चले गए।
और लास्ट दिन भी वसूली करते हो?
लास्ट के दिन वो कोई वसूली, ये खाली आते तो कोई भी बोलता है बाकी का बचा कुचा वो लेके जाने वाले।
इस साल तो ट्रस्ट वालों ने कैंसिल किया है वसूली करने का,
क्या बोले वसूली का इस साल?
वो नहीं लेने वाले हैं।
नहीं लेने वाले ट्रस्टी का नहीं
हाँ
वो बहुत खुशी की बात है आपके लिए।
हो, वो कोई हजार रुपये लेते ना
जी, अच्छा है,
वो नहीं हो तो डायरेक्ट उसने बनाई बोलते हैं।
हम्म
हम चलो।
बहुत अच्छी बात है.
हम्म।